वळूया पुढील बातमीकडे. जिल्ह्यात नऊशे एक शेतकऱ्यांनी जादा क्षेत्र दाखवून अथवा फळपीक नसताना कागदोपत्री विमा उतरवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विमा कंपनीकडून तक्रार आल्यानंतर कृषी विभागाने पीक विमा उतरवलेल्या क्षेत्राच्या प्रत्यक्षात केलेल्या तपासणीत ही बनवाबनवी उघड झाली आहे. या शेतकऱ्यांवर कारवाई करण्याची प्रक्रिया प्रशासनाकडून सुरू झाली आहे. पूर्ण पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृगबहार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, केळी, द्राक्ष, आंबा, पपई व स्ट्रॉबेरी या नऊ फळपिकांसाठी जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आला. जिल्ह्यात मृगबहारांतर्गत विमा योजनेत दोन हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन एक हजार सहाशे सेहेचाळीस पूर्णांक छत्तीस हेक्टर क्षेत्रावर फळपीक विमा उतरविला. यामध्ये नऊशे एक क्षेत्र शेतकऱ्यांच्या पाचशे ब्याण्णव पूर्णांक दोन हेक्टर क्षेत्रावरील तफावत आढळली आहे. यामध्ये तीनशे तीन शेतकऱ्या शेतकऱ्यांनी तीनशे छत्तीस पूर्णांक अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्रात फळपीक नसताना लागण असल्याचा बोगस फळपीक विमा उतरला होता. तसेच पाचशे तेवीस शेतकऱ्यांनी फळपीक असणाऱ्या क्षेत्रापेक्षा जादा दाखवले आहे. यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर पूर्णांक अकरा हेक्टर क्षेत्र जास्त दाखवल्याची चौकशीमध्ये माहिती उघडकीस आली आहे. तसेच पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे वय बसत नसताना एकावन्न पूर्णांक एकावन्न हेक्टर क्षेत्रातील फळपीक विमा उतरला होता. प्रत्यक्षात या शेतकऱ्यांनी फळपीक विमाच उतरला नव्हता. या बोगस शेतकऱ्यांना शासनाने विमा कंपनीकडे भरलेली विम्याची रक्कम परत मिळणार आहे. त्या दृष्टीने कृषी विभागाकडून हालचाली सुरू आहेत. तसेच फळपीक विम्यामध्ये बोगसगिरी करणाऱ्या शेतकऱ्यावर कारवाई करण्यात येणार आहे. जादा विमा मिळवून देतो असे सांगून शेतकऱ्यांना चुकीची माहिती देण्यास भाग पाडले जाते. मात्र यात शासनाची फसवणूक होत असल्यामुळे फौजदारी कारवाई होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रलोभनास बळी न पडू दे देता योग्य व कायदेशीर माहिती देत विमा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी आयुक्तालयाने केले आहे.